श्रोतेहो नमस्कार. कोनवडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील हरहुन्नरी प्राथमिक शिक्षक श्री गोविंद केरबा पाटील, जी के बापू, आपल्या 33 वर्षांच्या शिक्षकी पेशातून निवृत्त होत आहेत. यानिमित्तानं गोविंदायन हा त्यांच्या गुरुशिष्य आणि समस्त गोतावळ्यानं गौरवलेला चिरस्मरणीय, वेचक वेधक अशा आठवणींचा गौरवग्रंथ gavshivar कुटुंबानं त्यांना सुपूर्द केला आहे. त्यातील कडूगोड आठवणींची ही शिदोरी gavshivar YouTube चॅनलवर मनातलं एक एक पान होऊन. कलंदर गोविंद, लेखक राजन कोनवडेकर. परिघात राहून रिंगणाबाहेरचा कलंदरपणा जपणं आणि चाकोरीबाहेर न जाता निगुतीनं कर्तव्य पार पाडणं हे फारच अवघड काम. असा कलंदरपणा गोविंदसारख्या कवीला जमू शकतो. ज्ञानदानाच्या कार्यात आपल्या कथा, कविता आणि शीळगाण्यांचा खुबीनं वापर करून बालमनावर सृजनशील संस्कार घडवून त्यांच्यात कलागुणांची ते रुजवण करतात. मुलांच्यातले नेमके गुण हेरून त्यांचं बालविश्व फुलवण्याची त्यांची हातोटी जगावेगळी. मुलात मूल होऊन आपलं बालविश्व शोधत गेलो की आपणही निरागस बाळ होऊन मुलासोबत एकरूप होऊन जाऊ शकतो, हा त्यांच्यातल्या गुरुत्वाचा सिद्धांत. त्यांच्या या बालशिष्यांच्या भावबंधनातून निर्माण झालेल्या थुई थुई आभाळ नावाच्या बालकाव्यसंग्रहाचा शिवाजी युनिव्हर्सिटी MAच्या अभ्यासक्रमात समावेश झाल्यानं त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातील साहित्यिक स्थान गौरवांकित झालं आहे. एका गावातले असूनही गोविंद योगायोगानं माझ्या सहवासात आला. निळपण हायस्कूलमध्ये तो नववीत शिकत असताना कूर येथे त्याच संस्थेनं आठवीचा वर्ग सुरू केला होता. त्या नवीन हायस्कूलमध्ये मी शिक्षक म्हणून रुजू झालो. मी साहित्यिक असल्यानं अधूनमधून निळपणकडं तासाला बोलवायचे. एकदा माझ्या गल्लीतील गोविंदचा वर्गमित्र विलास श्रीपती पाटील माझ्याकडं आला आणि म्हणाला, सर, गारगोटीच्या शाहू वाचनालयात वक्तृत्व स्पर्धा आहेत, मला भाषण लिहून पाहिजे. त्याचा विषय होता रयतेचा राजा शाहू. मी त्याला भाषण लिहून दिलं. 2 दिवसांनी परत येऊन आनंदानं सांगू लागला, सर, तुमचं भाषण आमच्या स्टाफला लय आवडले. एवढं बोलून तो थांबला. एक पॉज घेऊन चाचरत म्हणाला, सर, माझं भाषण बघून जिकेन बी विचारले आपल्याला लिहून देतील का म्हणून.
देतील का नाही? त्याला भेटायला सांग. माझ्या होकारानं विलासच्या चेहऱ्यावर चांदणं फुलल्याचं मला जाणवलं. त्यावेळी गावात राजकीय संघर्ष शिकेला पोचला होता. आम्ही एकमेकांच्या विरोधी पार्टीचे, तेव्हा त्याच्या मनात शंका येणं स्वाभाविक होतं. पण माझ्या मनात असा कसलाच विचार आला नव्हता. जेव्हा माणसाचा मास्तर होतो तेव्हा तो कुठल्या गटाचा किंवा राजकारणाचा भाग नसून आपल्या विद्यार्थ्यांचा गुरु म्हणून उरतो. जिकेमुळेच त्या क्षणी माझ्यातलं गुरुपण जागृत झालं होतं. गोविंद संकोचानंच मला भेटला. त्यानं प्रचलित विषय न निवडता गरज ग्रंथालयाची का मदिरालयाची असा हटके विषय निवडल्यानं त्याच्यात मला काहीतरी वेगळी चमक असल्याचं लक्षात आलं. वडील शाहीर असल्यानं संस्कारानं त्याच्याकडं गायकीचं अंग आलं होतं. त्याचा आवाज चांगला होता. भाषणातील कवितेची कोटेशनं तो अचूक फेकायचा. मुळात कलेचा पिंड असल्यानं विषय मांडणी, सादरीकरण, देहबोलीतून कौशल्यपूर्ण अभिव्यक्ती कशी करावी यातील अचूकपणामुळं या स्पर्धेत गोविंद पहिला आणि विलास दुसरा. निळपण हायस्कूलनं असे 2 नंबर पटकावले होते. या पहिल्या यशस्वी भेटीतून आमचे ऋणानुबंध घट्ट होत गेले. माझं भाषण त्याचा नंबर असं एक समीकरणच ठरून गेलं होतं. पण रेंदाळच्या एका स्पर्धेत मध्येच एक शब्द अडला. प्रतिसादांच्या टाळ्यात शब्द हरवले. पुढचं काहीच आठवलं नाही. स्पर्धा अर्ध्यावर सोडावी लागली. तेव्हा त्यानं मनाशी खूणगाठ बांधली, पुन्हा कधी पाठांतर करून भाषण करायचं नाही. आज तो चांगला वक्ता झाला आहे. त्याच्यातल्या स्वयंभू वक्त्याची सुरुवात त्या स्पर्धेपासून झाली. पुढं माझ्यासोबत कविता वाचनाच्या कार्यक्रमासाठी फिरत असताना तो कवितेच्या प्रेमात पडला. इंजिनिअरिंगचा कोर्स सोडून शिक्षकी पेशाकडे वळला. 90च्या दशकात सहकाराच्या माध्यमातून गावोगावी पतसंस्थांचं पेव फुटत होतं. सुलभ कर्जाच्या नादानं गाव कर्जांच्या चरख्यात सरकत गेला. जोडीला भक्तीचा बाजार सुरू झाला. कर्जाला माळ जामीन राहू लागली. माळ घालणाऱ्याला कर्ज. या अभद्र युतीतून एक नवा व्यवहारवादी संप्रदाय जन्माला आला. यातून कर्जासाठी माळकऱ्यांचं उदंड पीक फोफावत गेलं. या एका वेगळ्याच दुष्टचक्राचं अतिक्रमण, यातून होणाऱ्या गावगाड्याच्या आर्थिक विश्वाचं उद्ध्वस्तीकरण आम्ही प्रबोधनाचे बांध घालून थोपवण्याचे प्रयत्न करत होतो. शिवचरित्र सप्ताह, विचारवंतांची व्याख्यानं आयोजित करत होतो. समाज मनाला वैचारिक प्रेरणा मिळावी म्हणून प्राध्यापक महादेव जठारांच्या अध्यक्षतेखाली वैचारिक मेळावा म्हणून साहित्य संमेलनं आयोजित करून पंचक्रोशीत फिरवत होतो.
चंद्रकुमार नलगे, रणजित देसाई, जगदीश खेबुडकर, नारायण सुर्वे, शंकर पाटील, अंबादास माडगुळकर अशा साहित्यिकांच्या सोबत अभिनेते सूर्यकांत, जादूगार भैरव, राज्यपाल डॉक्टर DY Patil यांसारख्या दिग्गज मंडळींची सफर घडवत होतो. साहित्य संमेलनाच्या चळवळीला आकार येत गेला. यातून विजय चोरमारे, आप्पा खोत, नामदेव माळी, विलास माळी, चंद्रकांत पोद्दार यांसारखे अनेक साहित्यिक मित्र भेटत गेले आणि आमचा साहित्यिक गोतावळा विस्तारत चालला. हा प्रवाह आजच्या साहित्यिक पाचवडेकर रवींद्र गुरुवापर्यंत येऊन पोहोचला. एका बाजूला आमचं प्रबोधनाचं कार्य आणि दुसऱ्या बाजूनं विकृत राजकारणातून होत चाललेलं गावचं विद्रुपीकरण, कलहाच्या वाळवीनं पोखरत चाललेलं समाजभान, कर्जाळलेलं गाव, दुभंगलेलं गावपण ही सारी विद्रोही भडास गोविंदच्या गावकीर्तन या पहिल्या काव्यसंग्रहातून बाहेर पडली आणि पहिल्या हिसक्यातच यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान पुणे आणि प्रवरानगरचा विखे पाटील पुरस्कार प्राप्त झाला. पुढं त्याचे ग्रामीण जीवनाचे दाहक दुःख मांडणारे धुळदाण, तरल प्रेमाची अनुभूती देणारा उद्ध्वस्त ऋतूंच्या कविता असे कवितासंग्रह आले आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित झाले. आजपर्यंतच्या आमच्या सहवास काळात आम्ही खूप उचापती केल्या. गोविंद पाटील, मी, फिडी पाटील असे आम्हा तिघा पाटलांचे त्रिकूट जमले. कथाकथन, भाषणं, जंगल भ्रमंती, डंगे धनगर वाड्या वस्त्यांवर खूप खूप हिंडलो. तेव्हा आमचं त्रिकूट भुदरगड तालुक्यात फारच फेमस झालं होतं. जिकेचा स्वभाव जगावेगळा, मनस्वी, थोडा लहरी. लहानपणी घरात सारखा रुसायचा. मी वकील नसतानाही त्याचा रुसवा काढण्याचं वकीलपत्र माझ्याकडे यायचं. तो नेहमी दुसऱ्यांना गृहीत धरून चालतो. मनात येईल तेव्हा फोन करतो. गुरु तयार राहा, आपल्याला बाहेर जायचं आहे. Phone cut. कुठे काही सांगायचं नाही. 10 मिनिटात गाडी घेऊन हा हजर. आपणही तो येण्यापूर्वी हातातली कामं टाकून तयार होऊन बसतो, कारण त्याच्याबरोबर फिरण्यासाठीची ओढ. गोविंद म्हणजे विविध रंगी कॅलिडोस्कोप. कोण बदलला की रंग, रूप, आकार, प्रकार बदलत जावा तसा. त्याचा शब्दवेध घेणं महाकठीण. कवी, साहित्यिक, शिक्षक, गायक, वक्ता, कथाकार, कथाकथन, अभिवाचन, शीळगाणी, gavshivar YouTube channel, scholarship प्रश्नसंच, gavshivar Diwali अंकाचं संपादन, जंगल सफारी अशा या सगळ्या प्रांतात फिरस्ती करूनही उरणारा सच्चा माणूस. खोट्याला खोटं म्हणायचं धाडस आणि खऱ्याला खरं म्हणण्याची दिलदारी त्याच्याकडंच. आत्मग्लानीत न अडकता रंगात रंगुनिया रंग माझा वेगळा असा लौकिकापलीकडच्या अलौकिक प्रदेशातून मुसाफिरी करणारा कलंदर कलावंत आज आपल्या पेशाला पुरेपूर न्याय देऊन निवृत्त होतोय.
राजकीय खटाटोपात वाया गेलेल्या काळातील साहित्याचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी या फुरसतीचा त्यानं उपयोग करावा. समाजाचा शिक्षक होऊन उगवतीच्या नव्या पिढीला मावळतीच्या क्षितिजावरून नवा प्रकाश द्यावा. गेल्या 44 वर्षांच्या सहवासात खूप चढउतार आले, वादविवाद झाले, कटुप्रसंगांनीही काही काळ वाटा अडवल्या. दोघांतलं अंतर वाढत गेलं, नाळ मात्र तुटली नाही. पुन्हा नव्यानं ती घट्ट होत गेली. उभयपक्षी जपलेल्या या अद्वैताच्या संचिताला कुणाची दृष्ट न लागो आणि कलंदर गोविंदातली ही आपुलकीची प्रेमळ कलाकारी अशीच बहरत राहो, ही परमेश्वर चरणी प्रार्थना.